स्नेहसावली केअर सेंटर ही सामाजिक संस्था मागील साडेपाच वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये परावलंबी व्यक्तींचा सांभाळ करत आहे. शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या दुसऱ्यांवर अवलंबून असणाऱ्या विकलांग व्यक्ती, मग त्या कोणत्याही वयोगटातील असोत, त्यांची शास्त्रशुद्ध पद्धतीने काळजी इथं तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली घेतली जाते. स्वातंत्र्यपूर्व काळात सर्वसाधारण पंचेचाळीस ते पन्नास वर्ष असणारे भारतीयांचे आयुर्मान आता सत्तरी पार गेलेले आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमुळं पूर्वी घरातील बालकांचे किंवा ज्येष्ठांचे प्रश्न, आजारपण, त्यांची सेवा, देखभाल, त्यांच्या विशिष्ट गरजा या सगळ्या गोष्टी अगदी सहजपणे सांभाळल्या जायच्या. पण आजच्या या घड्याळासोबत स्पर्धेत उतरलेल्या युगात परावलंबी व्यक्तींची काळजी घरी घेणं दुरापास्त झालं आहे. वाढते जीवनमान आणि कमी होत जाणारं मनुष्यबळ, आजची छोटी विभक्त आणि कित्येकदा चार दिशांना विखुरलेली कुटुंब हे सर्वत्र दिसणारं चित्र आहे. शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ ज्येष्ठ नागरिक आज अतिशय आनंदाने निवृत्तीनंतरचे जीवन अतिशय समृद्धपणे जगताना दिसतात. पण काही कारणाने जर ज्येष्ठ मंडळी परावलंबी झाली तर नवीन पिढीत घरातील स्त्री आणि पुरुष असे दोघेही नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर असतात. कुटुंबातील परावलंबी ज्येष्ठ अथवा विकलांग मंडळींची देखभाल हा आजच्या पिढीचा ज्वलंत प्रश्न बनला आहे. अशावेळी स्नेहसावली सारख्या संस्था आपल्या कुटुंबियाची स्नेहयुक्त काळजी घेणारे आणि घरातील इतरांच्यासाठी अडचणीच्या काळात मायेची सावली देणारं ठिकाण बनतं. समाजातील शारीरिक परावलंबित्व आलेल्या व्यक्तींची, मग ते छोटे मूल असो किंवा वयोवृद्ध आजी, वैद्यकीय सेवा देत प्रेमाने अगदी घरच्यासारखी काळजी घेणारी संस्था म्हणजे स्नेहसावली. घरासारखं वातावरण आणि हॉस्पिटलसारखी देखभाल इथं होते. प्रत्येकाच्या पथ्याप्रमाणे ताजा आणि सकस आहार वेळच्या वेळी दिला जातो. वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि देखरेखीखाली प्रशिक्षित परिचारिका आणि केअर गिव्हर्सकडून येथील रुग्णांची शारीरिक आणि मानसिक शुश्रूषा होते. ग्रुप फिजिओथेरपी, मानसिक संतुलन राखण्यासाठी वेगवेगळे उपचार नेहमी होतात.
शारीरिक व्याधीने ग्रस्त अशा ज्येष्ठांना मानसिक आधार आणि समुपदेशन मिळाले नाही तर ते अधिकाधिक परावलंबी होत जातात.
दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून येथील रुग्णांचा वेळ तर चांगला जातोच, पण मनाची उभारी देखील वाढते.
घरच्यासारखे सर्व सणवार देखील इथे साजरे होतात. प्रत्येक सदस्याचा वाढदिवस इथं अगदी जल्लोषात साजरा होतो. कंपवाताचे रुग्ण, स्मृतिभ्रंश झालेल्या लोकांसाठी विशेष आधार गट इथं कार्यान्वित आहे. अंथरुणावर खिळलेल्या रुग्णांची इथं विशेष काळजी घेतली जाते. निष्णात डॉक्टरांच्या आणि प्रेमळ आणि मनमिळाऊ स्टाफच्या देखरेखीखाली आपले माता पिता अथवा इतर नातेवाईक असतील तर घरची मंडळीही निर्धास्त असतात. दोन हजार अठरा साली परावलंबी व्यक्तींना शास्त्रशुद्ध शुश्रूषा देणं या सामाजिक बांधिलकीतून स्नेहसावलीचा जन्म झाला. आज पाच वर्षानंतर पंचावन्न बेड्सची क्षमता असलेल्या स्नेहसावलीचा परिवार भाडेतत्वावर घेतलेल्या इमारतीत वास्तव्यास आहे. सध्या येथे चोपन्न लाभार्थी असून त्यात आठ वर्षाचे लहान मूल ते शंभर वर्षांच्या आजी अशा वयोगटाचा समावेश आहे. आजपर्यंत साधारणपणे अकराशे रुग्णांनी या सोयीचा लाभ घेतलेला आहे. अशी ही आपली स्नेहसावली आज किरायाच्या जागेत आहे. अनेक गैरसोयींचा सामना येथील रुग्णांना आणि कर्मचाऱ्यांना करावा लागतो. काही हितचिंतकांनी स्नेहसावलीस दहा हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट भेट दिलेला आहे. या प्लॉटवर नवीन अद्ययावत अशी सर्व सोयींनी युक्त state of the art building बांधणं हे स्नेहसावलीच्या व्यवस्थापकांचे स्वप्न आहे आणि तुम्हा आम्हा साऱ्यांचीच ही गरज आहे. तसेच इथे एक फिजिओथेरपी युनिटसुद्धा विकसित करण्याचा मानस आहे. संस्थेच्या जडणघडणीमध्ये तुम्ही सर्वजण महत्त्वाचा वाटा उचलू शकता, सहभागी होऊ शकता. हा प्रकल्प चांगला व्हावा ही आपली गरज आहे, कारण कुणास ठाऊक या अनेक चेहऱ्यांपैकी एक चेहरा तुमच्या आईचा असेल, बाबाही असतील कदाचित, आणि आणखीन काही वर्षानंतर तुम्ही आणि मी स्वतः कदाचित तिथे असू. स्नेह सावलीसारखे प्रकल्प उभं राहणं ही आज काळाची गरज आहे. हे सामाजिक शिवधनुष्य उचलायला अनेक मदतीचे हात हवे आहेत. चला तर मग, करणार ना मदत? उचलणार ना खारीचा वाटा?